नमस्कार, थंडीमध्ये सर्वांनाच खूप भूक लागते आणि सतत कुरकुरीत खमंग असं काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यासाठी आज आपण कोथिंबीरीची वडी केलेली आहे. तर ही कोथिंबीरीची वडी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर खूप खमंग आणि चविष्ट अशी कोथिंबीरीची वडी लागते. वरनं कुरकुरीत व आतनं खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी झालेली आहे. तर अजिबात वेळ न घालवता ही खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी आपण करायला घेऊयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य देखील पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला कोथिंबीर वडीसाठी या ठिकाणी मी डाळ भिजत घातलेली आहे. तर साधारण अडीचशे ते तीनशे ग्राम हरभऱ्याची डाळ आहे आणि मी पाच ते सहा तासांपूर्वी डाळ भिजत घातलेली होती. तर डाळ छान भिजलेली आहे. तर आपण सुरुवातीला यावरचं पाणी काढून घेऊयात आणि दोन ते तीन पाणी पुन्हा आपल्याला स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आपण ही डाळ यामध्ये घालून घेऊयात आणि बारीक असं आपल्याला या डाळीचं वाटण तयार करायचं आहे. तर यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर या ठिकाणी मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घालू शकतात. आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने फिरून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर या ठिकाणी हे वाटण छान सॉफ्ट असं झालेलं आहे. तर एका रिकाम्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मी कोथिंबीर सुरुवातीला स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून एका चाळणीमध्ये घालून घेतलेलं आहे. तर यामधलं पूर्णपणे पाणी आपण काढून घेतलेलं आहे. तर जवळजवळ अर्धा तासापूर्वी मी ही कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली होती आणि त्यातलं सगळं जास्तीचं पाणी देखील काढून घेतलेलं आहे. तर आता ही कोथिंबीर आपल्याला ह्या वाटणामध्ये घालायचं आहे. तर दोन मोठ्या पेंड्या ही कोथिंबीर आहे. भरपूर कोथिंबीर घेतली म्हणजे वडी खुसखुशीत आणि छान लागते. आणि या ठिकाणीच आपल्याला दोन मीडियम साईजच्या पाट्या ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि या ठिकाणीच मी एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे ही वडी कुरकुरीत लागते. आणि इथे मी तीन ते चार चमचे तीळ घालून घेतलेले आहे आणि एक चमचा ओवा हातावरती क्रश करून घातलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक मोठा चमचा हळद घालायची आहे आणि चिली फ्लेक्ससुद्धा एक चमचा घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलामुळे देखील आपली कोथिंबीरीची वडी खुसखुशीत होते. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाण्याची गरज नाही, कारण कोथिंबीर धुवून घेतलेली असल्यामुळे यामध्ये थोडासा ओलावा आहे आणि आपण जे वाटण केलेलं होतं तर ते डाळीचं वाटण देखील ओलसर आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला शक्यतो पाणी लागणार नाही आणि जर पाणी लागलंच तर फक्त अगदी एक ते दोन चमचे हातावरती पाणी घेऊन आपल्याला ह्या पिठाचा गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे पीठ जर सैलसर झालं तर या ठिकाणी आपल्याला पुन्हा पीठ घालावं लागेल आणि कोथिंबीरीची चव थोडीशी बिघडू शकतं. तर त्यासाठी आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि जेव्हा आपण कोथिंबीर चिरून घेऊ, धुवून घेऊ तेव्हा देखील आपल्याला बऱ्याच वेळ ही कोथिंबीर निथळत ठेवायची आहे. तर आता या ठिकाणी आपला हा पिठाचा गोळा तयार आहे. तर इडली पात्रामधील जी डिश आहे तर त्याला मी तेल लावून घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला याचे हातावरती थोडेसे गोळे घेऊन रोल तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी खूप जाडसर हा रोल तयार करायचा नाही, मीडियमच ठेवायचा आहे.
तर साधारण या पद्धतीने आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर एवढ्या पिठाचे चार ते पाच आरामशीर रोल तयार होतात. आणि तुम्हाला जर रोल करून वाफळून ते तळून घ्यायचे नसेल तर तुम्ही या पिठाचे छोटे छोटे हातामध्ये मुटके करून देखील ते देखील भज्याप्रमाणे तळून घेऊ शकतात. आणि हे रोल आपण केल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवून आपल्याला जेव्हा लागेल तेव्हाही रोल कट करून त्याच्या वड्या करून आपण तळून खाऊ शकतो. तर आता या ठिकाणी आपल्याला ह्या रोलवरती थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. तर मी पिठामध्ये देखील तीळ वापरलेले आहेत आणि वरनं देखील तीळ वापरत आहे. तर तिळामुळे वडी खाण्यासाठी कुरकुरीत मस्त लागते आणि दिसायला देखील छान लागते आणि तिळाची टेस्ट देखील या वडीमध्ये खूप मस्त लागते. तर आपले हे तीळ छान लावून झालेले आहे आणि गॅसवरती मी इडली पात्र ठेवलेलं आहे. तर आता ह्या इडली पात्रामध्ये आपल्याला हे प्लेट ठेवायचे आहे आणि त्यावरती झाकणे ठेवून साधारण चोवीस ते पंचवीस मिनिटासाठी आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची आहे. तर इथे जवळजवळ अर्धा तास झालेले आहे, वड्या छान वाफळलेल्या आहेत. तर आता आपण ही डिश काढून घेऊयात आणि दहा पंधरा मिनटं थंड झालं की आपल्याला ह्याच्या वड्यात कट करून घ्यायचे आहे. तर आता इथे पंधरा मिनिट झालेले आहे, वड्या थंड झालेल्या आहे. तर आता आपण बारीक पीसमध्ये कट करून घेऊयात. तर साधारण अर्धा इंचाच्या आपल्याला गोलमध्ये वड्या ह्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय न करता त्याला फोडणीत परतूनसुद्धा खाऊ शकतात, खूप मस्त आणि टेस्टी लागतात. तर साधारण अर्धा इंचाच्या ह्या वड्या मी कट केलेल्या आहेत. तर पुन्हा आपल्याला एक रोल कट करून घ्यायचा आहे आणि राहिलेले हे दोन रोल आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत आणि ह्या वड्यात आपण तळून घेऊयात. तर गॅसवरती तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण वड्या तळायला त्यामध्ये घालू तेव्हा आपल्याला थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला मंद आचेवरती छान वड्या खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर फुल गॅसवरती जर तळल्या तर वड्या ह्या पटकन लाल होतील आणि खाण्यासाठी देखील कडवट लागतील. तर त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती ह्या वड्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या वड्या देखील आपण या पद्धतीने तळून घेऊयात. तर तुम्हाला एक खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.